नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे काझड या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो 1 ते 30पर्यंत या काझड मैदानामध्ये कोणकोणते नंदी कोणकोणत्या गटात कोणकोणत्या तासामधून पाळणार आहे याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मित्रांनो. गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 9मध्ये दुर्गा आणि बबेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 26मध्ये घरचा साज पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये आज आपल्याला कारंड एक्सप्रेस चिक्या आणि उर्मिलाताई मानिशे गायकवाड मोतराव फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मध्ये बाहुऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे, लोणंदकरांचा बाहुऱ्या. तर मित्रांनो, बाहुऱ्याला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये मित्रांनो आपल्याला सुभाष सत्ता मांगडे कात्रज यांचा सुंदर किंवा वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये. त्याचबरोबर साखरवाडीकरांचा बावऱ्या, साखरवाडीकरांच्या बावऱ्याची देखील चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. ती चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला साखरवाडीकरांचा बावऱ्या पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये अपशिंगेकरांचा चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2मध्ये भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये शाकीरभाई जाकीरभाई यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आज शाकीरभाई आणि जाकीरभाई यांचा आज आपल्याला पुन्हा राजा आणि बाजीच ही जोडी पळताना पाहायला मिळू शकते. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये वजीर, जो शाकीरभाई यांच्या नावावर पळतो तो वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पहिली चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3मध्ये आणि गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 2मध्ये अशा टोटल दोन चिठ्ठ्या कॉकटेलच्या नावानं निघालेल्या आहेत. तर आपल्याला कॉकटेल या दोन्हीपैकी एका गटात पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्या बकासूरच्या नावानं देखील चिठ्ठी निघालेली आहे. पण मित्रांनो, बकासूर आज पाळणार का नाही याच्यावर सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण की आज काही कारणास्तव आपला लाडका बकासुर या मैदानापासून मुकणार आहे. या मैदानात पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा देखील मित्रांनो आज पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3मध्ये सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज सोशल मीडियावर असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यावर बकासूरची अपडेट पडलेली आहे की बकासूर आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, धन्यवाद.